बघितले ना आमचे अंशू, शिव, अर्चना, सागर सगळे यात्रेला गेले होते. आता आम्ही चाललोय यात्रा बघायला, पण खूप उशिरा निघालोय. भैरवनाथ महाराजांच्या तिथे यात्रा भरते ना, ती यात्रा आता तिथे थोडी कमी झाली, पण आम्ही आता बघू जाऊन दर्शन तरी घेऊन येऊ.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही नक्की बघा. हा व्हिडिओ आहे पार्ट टू. धुलिवंदनाच्या दिवशीचा मी व्हिडिओ तुम्हाला सर्व काही शेअर केलेला होता. त्यानंतर इव्हिनिंग नंतर संध्याकाळी ना इथे हनुमान मंदिरासमोर बरीच गर्दी दिसते तुम्हाला. आमच्या गावची यात्रा, मामाचा मुलगा गौरव तो माझ्याशी बोलत होता, तिथेच मला तो भेटला. घरातून निघाल्यानंतर पाच मिनिटाच्या अंतरावरतीच हनुमान मंदिर आहे. तर इथे ना सर्वजण वीर नाचवताय, ढप वाजवताय आणि आमची गावची यात्रा आहे ना दर सालाप्रमाणे खूप भारी होत असते. सर्वात आधी तर भैरवनाथासमोर वीर नाचवले जातात डफाच्या तालावरती. त्यानंतर जिथे जिथे मंदिर आहे ना, देवस्थान आहे ना, त्या त्या ठिकाणी पुन्हा सर्वजण वीर नाचवतात आणि खूप सारी गर्दी होते. खूप मज्जा बघण्यासाठी इथे सर्वजण लोक उभे आहे आणि मी पण इथे थांबली. इथे माझे लहाने काका पण उभे आहे व्हाईट शर्टमध्ये, वडील डफ वाजवताय. लहाने काका म्हणजे वडिलांचे लहान भाऊ आहे. तर दोघे पण आहे ना होळीच्या दिवशी, धुलीवंदनाच्या दिवशी ना वीर नाचवताना डफ वाजवतात, कारण वडिलांच्या घरची पूर्वीपासूनची परंपरा आहे, म्हणून त्यांच्यासाठी पाडव्याचा सण आहे ना खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक गावगावची यात्रा आहे ना वेगवेगळ्या प्रकारची असते आणि आमच्या सिन्नर गावची यात्रा खरंच खूप भारी असते. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आलेले आहे की ताई आमच्याकडे असे वीर नाचवले जात नाही, पण आमच्याकडे होळीच्या दुसऱ्या दिवशी पाडवा म्हणतात, त्यावेळेस पूर्वजांचे टाक बनवलेले असतात ना चांदीचे, ते नाचवले जातात आजच्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशी. तर हा कार्यक्रम खूप भारी असतो, बघण्यासारखा असतो. आता आम्ही आलोय भैरवनाथाच्या मंदिराकडे, कारण मला दर्शन पण घ्यायचं होतं, नारळी फोडायचं होतं. तर या ठिकाणी ना या परिसरामध्ये बरीच गर्दी असते आजच्या दिवशी, पण आम्ही जरा उशिरा आलो ना त्यामुळे गर्दी कमी झालेली आहे. तर चला, आमच्या सिन्नरचा मोठा गणपती बाप्पा, एवढी भव्य मोठी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला दुसरीकडे कुठेच बघायला भेटणार नाही.
आणि नवसाला पावणारा हा गणपती बाप्पा. तर खूप छान अशी मस्त सुरेख मूर्ती आहे ना बाप्पांची. शेजारीच बाजूला भैरवनाथाचं मंदिर पण आहे आणि इथला परिसर पण खूप सुंदर आहे, बराच मोठा परिसर आहे. तर दरवर्षीच्या यात्रा आहे ना या ठिकाणीच होत असतात. आता गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच भैरवनाथाच्या मंदिरात पण जायचं आहे दर्शनाला. चला तर आमच्यासोबत तुम्ही पण आनंद घ्या, व्हिडिओचा एन्जॉय घ्या, खूप छान असणार आहे व्हिडिओ. तर बघा भव्य असं हे भैरवनाथाचं मंदिर आहे. आमच्या सिन्नरचे ग्रामदैवत म्हणजे भैरवनाथ महाराज, तर त्यांचं दर्शन घेतलं आणि पुढे पण तुम्हाला अजून बरीच मंदिरं दिसत आहेत. तर शनी महाराजांचं मंदिर आहे तिथे, महादेवांचं, मारुतीचं सर्व मंदिर असे एका लाईनीत आहे. तर मिस्टर गेले होते शनी महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनाला, मी काही गेले नाही कारण शनी महाराजांच्या मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही आहे, स्त्रिया दर्शन करायला जात नाही, त्यामुळे मग मी बाजूलाच इकडे उभी होती.
आम्हाला सोडून एकटी एकटी फिरते.
अरे तू तू फिरतो तू फिरतो
ओ बापरे, तो फोन आला, तो फोन का बरं आउट ऑफ कव्हरेज सांगितलं होता?
नाही रे, चालूच आहे.
मी फोन केला आता हे काय?
कधी नाही रे, चालू आहे. शिव तू फुगा घेतला?
अहो दाजी, आता वाजले किती? आठ बेचाळीस झाले, सात छप्पन, एक तास झाला.
ए दे ना, दे ना तिला फुगा.
अहो ते फुगा ते रस्त्याने व्यवस्थित नाही ना झालं.
अंशू इकडे ये बाई, इकडे ये. अंशू अगं मला दे ना फुगा, मला दे ना बाई.
नाही,
आमच्या अंशू यात्रा पाहायला गेली होती. कुठे होते गं तुम्ही? आम्हाला दिसले नाही.
आम्ही आम्ही उशिरा गेलतो, आमच्याकडे गाडी नव्हती, आम्ही पायी पायी होता.
अंशू मला फुगा नाही आणला तू. याच्यात काय आहे? याच्यात खाऊ आहे का?
आजीला खाऊ
आजीला आहे का? आजीला खाऊ घेऊन चालली, आजीला एवढा एवढा खाऊ घेऊन चालली.
मग आजीला तो एवढा एवढा खाऊ लय महागाचा आहे, आजी आजीला म्हणावं.
ए शिव, अरे तू कुठे गेला होता?
हा.
तुला पण फुगा घेतला का? बघितले ना आमचे अंशू, शिव, अर्चना, सागर सगळे यात्रेला गेले होते. हाय करती सर्वांना, हाय करतीये. तुम्ही पण या म्हणावा यात्रेला.
आता आमच्या घरी डब गेले असेल, आतूला म्हणावं या ना. आले का गेले?
तुम्ही गेले का दादा? आम्ही बघितलं दादांना इथं.
गेले असतील, आवाज येतोय म्हणजे.
मग चला आता तिकडे जाऊ आपण. चला आम्ही पण येतो आता तुमच्या घरी.
तुला जाय
चल आमच्या सोबत चाल.
हा तुला जायचंय का आतू सोबत?
येते का माझ्यासोबत? घरी जायचंय आपल्याला.
आपल्या घरी आपल्या घरी चालली आतू.
मला यायचंय.
तुला यायचं ना?
तू घाल पांढरी.
का काका बसा बसा, दुकान सांभाळा.
भाऊ, चला येऊ का? या.
या लवकर.
अरे अंशू.
अंशू बाय. अंशूचा फुगा गेला.
माहेरी आल्यानंतर इथे वडील आणि लहाने काका दोघे पण येणार डफ वाजवताय. तर आमच्या म्हणजे वडिलांच्या घराची ही जुनी परंपरा आहे, रीतिरिवाज.
सागर वाजव ना. अरे शिक ना मग तू.
करे
सागर भाऊ आता वाजवणार आहे ढप.
हे आणा, ये याला बरोबर
मला नाही जमत.
तर काय लांब का? अरे हो, आमची पण घ्या बरं का. इकडं पण घ्या.
त्याला येतो ना, तुला वाजवता येतो ना?
आता पप्पा डप वाजवणार.
वाजव.
आजोबा होते ना तेव्हा आजोबांनी लहान्या काकांना वडिलांना दोघांनाही डफ वाजवायचं शिकवलं होतं. आता दोघांना येतं पण त्यांच्या मुलांना काही येत नाही. सागर दादा आणि विनायक, लहान्या काकांचा मुलगा विनायक, दोघे पण डफ वाजवताय, तर त्यांना वडील शिकवताय.
हात आहे ना वर आला पाहिजे लगेच असं.
पाच काढा.
हात आहे ना वर आला पाहिजे. तसं नाही जमत. हे पाय, असं आहे ना, हात आहे ना असं आला पाहिजे. हे पाय.
शिकावं लागेल मला.
असं केलं पाहिजे असं.
शिकून घेऊ का?
अंशु बाय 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 कर, आता मी चालली. नमस्कार. <laughs> शिव नमस्कारच म्हणतो. बाय, नमस्कार.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. सकाळी सकाळी छान असं मस्त फ्रेश वातावरण होतं आणि आपली दिवसाची सुरुवात तर चहापासूनच होत असते. दूध आलेलं होतं आणि दूध आम्ही गाईचंच वापरतो चहासाठी. तर दूध तापवते आता आणि चहा पण ठेवायचा आहे.
या मस्त तुम्ही पण माझ्यासोबत चहा घ्यायला. तर आता ना चहा घेते आणि इथून पुढे बरीच कामे ते करते. मिस्टरांची पण आंघोळ झाली, त्यांनाही चहा देते.
सगळ्या मावशींना, काकांना, दादांना, मामांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्या आजींना पण गुड मॉर्निंग, बाबांना गुड मॉर्निंग. सगळ्यांनी चहा प्यायला या.
मिस्टरांची पण आंघोळ झालेली होती, त्यांनाही चहा दिला. आणि त्यानंतर मला आहे ना हळकुंड धुवायचं होतं. बऱ्याच ताईने मला आहे ना कॉल मेसेज केले होते की ताई आम्हाला हळद पावडर पाहिजे. मी याआधी तुम्हाला सांगितलं होतं की मी हळद पावडर बनवणार नाही, पण ज्या ताईंनी मला कॉल मेसेज केले ना त्या ताई मला बोलल्या की नाही ताई, आम्ही तुमच्याकडून हळद पावडर घेऊ. आणि तुम्हाला माहितीच आहे मी सेलम हळद वापरते, तर ही सेलम हळद आहे ना आतून एकदम पिवळी निघते आणि प्युअर असते, यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे काहीच नाही. ज्या ताईंना परवडेल त्यांनी मला कॉल मेसेज केलेले आणि माझ्याकडून हळद पावडर ऑर्डर केलेले, त्यांच्यासाठी मी आणलेले पाच किलोच आणली मी सुरुवातीला. आणि ही सेलम हळद आहे ना एकदम अशी मस्त जाड असते, पिवळी असते. तर प्रत्येक वस्तू मी तुम्हाला दाखवूनच तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचवते. मसाले पण मी सर्व काही तुम्हाला दाखवले होते कशा प्रकारे करते सर्व काही, त्यानंतरच तुमच्यापर्यंत ते मसाले आलेले. बऱ्याच ताईंना माझे म-, मिरची मसाले खूप आवडले आणि हळद पावडर पण तुम्हाला दाखवूनच सर्व काही इथे तयार होणार आहे. तर इथे मी आता दोन ते तीन पाण्याने ना हळकुंड चांगले धुवून घेणार आहे, कारण हळकुंडवरती ना बरीच घाण असते, धूळ बसलेली असते, त्यामुळे ती घरी आणल्यानंतर आहे ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून अशी धुवून घ्यायची असते. तिचं जे काळपट पाणी दिसते ना ते सर्व काही निघून जातं. त्यानंतर ही हळद आहे ना छान अशी चाळणीमध्ये निथळून घ्यायची. तर मी सर्व काही हळकुंडे ना अशी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि जाळीमध्ये निथळत ठेवली. आता इथे ना मी गोण्या प्लास्टिकच्या गोण्यांवरतीच सुकत घातलेली आहे, कापडावरती सुकवली तरी पण चालेल. आणि बाजूलाच माझ्या ह्या लाल मिरच्या पण सुकताय टेरेसवरती. आणि या ठिकाणी आपले दोन प्रकारचे लाल तिखट, दोन प्रकारचा काळा मसाला. काळा मसाल्यामध्ये एकात कांदा असतो, एकात कांदा नसतो. बऱ्याच ताईंना कांदा न घातलेला पण मसाला लागतो. आणि बऱ्याच ताईंना जर लाल तिखट काळा मसाला ऑर्डर करायचा असेल तर इथे तुम्हाला स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिसतोय ना, त्यावरती तुम्ही मेसेज करा, सर्व काही डिटेल्स तुम्हाला येऊन जातील. लाल तिखट आपलं पाचशे साठ रुपये किलो आणि काळा मसाला आठशे रुपये किलो असा रेट आहे. मसाले ऑर्डर केल्यानंतर तुम्ही कुठेही राहत असाल ना तरी तुमचे मसाले तुमच्या घरापर्यंत पोहोचतील.
भरपूर मसाला आणि मिरची पावडर इथे तयार झालेली आहे.
दोन दिवस आहे ना मसाला तयार करण्याचं काम बंदच ठेवलं होतं मी. त्याआधी भरपूर मसाला आणि मिरची पावडर तयार करून ठेवलेली होती, त्यामुळे राहुलला ते कुरिअर करता आलं. पण दोन दिवस घरात कार्यक्रम पण होता, त्यानंतर होळीचा सण, तर यामध्ये मग मला काही वेळ भेटला नाही. तर आज मी ना सर्व काही मसाले छान असे मस्त भाजून रेडी करून ठेवले. तर ही धने, जिरे, तेजपान, हळद, हिंग वगैरे टाकून केलेली मिरची पावडर आहे आणि ती फक्त प्लेन मिरची पावडर. बऱ्याच ताईंना प्लेन मिरची पावडर आवडते ना, तर थोडी ती कमीच केलेली असते कारण ती काही जास्त कोणी मागत नाही. आणि आपला कांद्याचा मसाला, बिना कांद्याचा मसाला, दोन्ही प्रकारचे मसाले इथे दिसत आहेत. तर आता हे सर्व काय आता आम्ही ना थोड्या वेळाने पॅकिंगच करून घेऊ. राहुल, हे सगळे पॅकिंग करायचे का आज?
हो, आज पॅकिंग करायची.
गणपती बाप्पांची पण पूजा झालेली आहे आणि आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.